नमस्कार, Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करते. कशा सर्व मजेत ना? गुढीपाडवा विशेष आपण आम्रखंड बनवणार आहे मस्त असा, आणि गॅस न पेटवता अजिबात गॅसचा आपण वापर करणार नाही. मस्त असा आम्रखंड होतो एकदम भारी, मार्केटपेक्षा मस्त घरच्या घरी आपण आम्रखंड बनवू शकतो. पटकन आपण कृती बघूया. इथे मी दीड किलो दही घेतलेलं आहे, मस्त घट्ट दही ला लावलेलं होतं रात्रीच मी फ्रीज ह्याला विरजण विरजण लावून घरच्या घरी दही तयार केलेलं आहे. आणि दही जास्त आपल्याला आंबट नाही घ्यायचं आहे, नाहीतर मग साखर जास्त घालावी लागते आणि श्रीखंड आपला आम्रखंड आहे तो आंबट होऊ शकतो. आता इथे मी मलमलचा एक कपडा घेतला आहे, सुती कपडा, आणि दही बघू शकते एकदम असे घट्ट दही आहे, पाणी अजिबात असं कुठे जास्त नाही आहे. आता आपण हे आहे ना याच्यामध्ये कपड्यामध्ये आपण दही असं चांगलं बांधून घ्यायचं आहे. दीड किलो होतं म्हणून ते चाळणीमध्ये राहत नव्हतं, म्हणून थोडं थोडं करून मी घातलं. म्हणजे थोडंसं जे पाणी होतं ते पहिलं त्याच्यातलं कमी झालं, नंतर मग मी हे केलं, सर्व पाणी निथळून गेल्यानंतर मग परत थोडं दही होतं ते घातलं मी. दीड किलो दहीचं मी आम्रखंड बनवणार आहे, बघू शकताय. मस्त असं आता ह्यातलं आपण पाणी पहिल्यांदा असं थोडंसं दाबून घ्यायचं आणि ह्याला एक चिमटा लावून किंवा गाठ पण बांधू शकतो आपण. माझ्याकडे चिमटा होता, मी चिमटा लावलेला. चिमटा लावून ह्याच्यावरती आपण एक प्लेट ठेवायची आणि त्याच्यावरती जड वस्तू ठेवायची, एखादा डब्बा किंवा वरवंटा किंवा खलबत्ता असेल तो, तर तो ठेवायचा. म्हणजे जड वस्तू ठेवल्याने त्याच्या त्याच्यातलं पाणी आहे ते सर्व निघून जाईल, निथळून जाईल ते. आणि हे कमीत कमी दोन ते तीन तासासाठी किंवा रात्रभर ठेवलं तरी काही हरकत नाही, कारण आपलं दही आहे ते ताजं केलेलं आहे. जर आंबट दही असेल तर तुम्ही एका तासामध्ये तुम्ही हे करू शकता. मी ताजं दही लावलेलं आणि म्हणजे सकाळी दही लावून लगेच रात्री मी हे केलं आणि मी रात्रभर ठेवलेलं हे दही, म्हणजे चक्का होण्यासाठी एकदम असा मस्त चक्का झालेला, एकदम सॉफ्ट, एकदम भारी एकदम. आणि पाणी बघू शकताय किती याच्यातून निथळून आले. आणि ह्या पाण्याची मी कढी केलेली, म्हणजे ह्याच्यामध्ये अजून एक्स्ट्रा दही होतं माझ्याकडं, ते दही लावून मी म्हणजे हे पाणी होतं ना ते मी कढी केली त्याची. आणि चक्का एकदम बघू शकताय घट्ट झालेला आहे. आता आपण एका चाळणीमध्ये पुरण कसं आपण चा वाटून घेतो तसं आपण हे करून घ्यायचं. ह्याचं ह्याचं कारण म्हणजे आपण जेव्हा ह्याच्यामध्ये साखर घालू ना चक्क्यामध्ये, तेव्हा आहे ना लम्प्स फ्री होईल आणि म्हणजे आपल्याला जास्त मिक्स करायला नाही होणार. आपल्याला ध श्रीखंड आहे, आपण ह्याच्यामध्ये साखर घातल्यानंतर जास्त मिक्स न करता आपल्याला पटकन असं म्हणजे अगदी पाच मिनिटामध्ये आपला हा श्रीखंड आम्रखंड तयार होईल. तुम्ही या पद्धतीने अजून ह्याच्यामध्ये गुलकंद वगैरे घालू शकता यामध्ये, किंवा केशर वेलची पण फक्त घालू शकता. म्हणजे ह्याच्यापासून तुम्ही भरपूर असे प्रकार बनवू शकता. ह्या असा या प्रकारे आपण जो चक्का केलेला आहे त्याच्यामधून. आता ह्यामध्ये मी आमरस केलेला, गेल्या वर्षीचा स्टोअर केलेला आमरस आहे, हा लास्ट होता पाट, तो संपलेला आहे आता माझा. एक कप घातलेला आहे, घेतलेला आहे मी ह्याच्यामध्ये, कारण ह्याच्यामध्ये पण साखर आणि फक्त आंब्याचा रस होता म्हणून तर.
ह्याच्यामध्ये मी दुसरं काही घातलेलं नाही आहे, म्हणून मी ह्याच्यामध्ये साखर दोन कप घातली. दोन कप चक्का, दोन कप साखर आणि एक कप आमरस असं मी घातलेलं आहे यामध्ये प्रमाण. आणि सर्व असं एकत्र मिक्स करून घ्यायचं चांगलं असं. साखर पिठी साखर घेतली, कारण आपण जाडी साखर घेतली तर मग ते मिक्स व्हायला भरपूर टाईम लागेल आणि त्याच्यामध्ये साखर कशी विरघळायला भरपूर टाईम लागतो, म्हणून तर पिठी साखर घ्यायची आपण ह्याच्यामध्ये श्रीखंड बनवताना. आणि कलर बघू शकता एकदम भारी आलेला आहे कलर, असा केशर वगैरे काही घातलेलं नाही तरी कलर बघा काय मस्त आलेला आहे आणि एकदम स्मूथ असा झालेला आहे श्रीखंड. बाजारात मिळतो ना त्यापेक्षा भारी श्रीखंड होतो. हे बघा टेक्स्चर बघू शकताय तुम्ही, एकदम असा भारी, एकदम म्हणजे पटकन असा पडत नाही, किती घट्ट झालेला आहे. यामध्ये तुम्ही थोडंसं दूध पण घालू शकता, पण तुमचं जर दही आंबट असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये आंबटपणा क कमी करण्यासाठी दूध घालू शकता. पण दही चांगलं मस्त असं आहे, जास्त आंबट नाही आहे, म्हणून तर मला दूध घालण्याची शक्य म्हणजे आवश्यकता नाही वाटत, म्हणून मी नाही घातलं आहे. ह्यामध्ये वेलची मी थोडीशी हे करून घेतलेली आहे, कुटून घेतली आहे दहा बारा वेलची आणि बदाम आणि पिस्त्याचे काप केलेले आहेत ते घातलेले आहे गार्निशिंगसाठी, थोडेसे मस्त वाटतील असं. आणि ह्यामध्ये अजून एक घालणार आहे मी, म्हणजे आंबा कापून घालणार आहे. हे बघा मस्त असं आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि फ्रीजमध्ये ठेवायचे. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर अजून याच्यापेक्षा घट्ट होईल असं श्रीखंड आपला आम्रखंड एकदम भारी असा घरच्या घरी आम्रखंड आपला तयार होतो, बाजारात मिळतो त्यापेक्षा एकदम भारी होतो. आणि इथे मी आंबा घेतलेले, आंबा कट करून घेते, आंब्याचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे मी. आणि मग ते आपल्याला ह्याच्यामध्ये थोडेसे घालायचे आम्रखंडमध्ये, म्हणजे ते खाताना असे दाताखाली आले की मस्त एकदम असे वाट लागतील आपल्याला. हे बघा अशा प्रकारे मी छोटे छोटे तुकडे करून घेते आंब्याचे, बघू शकताय. आता हे मी चमच्याच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने असं काढून घेते आणि मग आपण ते आम्रखंडमध्ये आपण जो आम्रखंड तयार केलेला आहे त्यामध्ये आपण हे तुकडे घालून घ्यायचे आहेत गार्निशिंग करताना. हे बघा इथे आता मी हे आंब्याचे जे आपण तुकडे करून घेतलेले ते आपण यामध्ये घालून घेते, थोडेसे मी गार्निशिंगसाठी ठेवून देते. आणि मस्त असा आपला आम्रखंड तयार झालेला आहे घरच्या घरी. कलर बघा काय मस्त आलेला आहे, एकदम भारी कलर आलेला आहे. तुम्ही पण अशा प्रकारे करा. आणि आमरस पण आता बाजारामध्ये मिळतो, तर त्या आमरसपासून पण तुम्ही असं करू शकताय. वरून थोडेसे मी केशरच्या काड्या घातलेल्या आहेत, बदाम आणि पिस्त्याचे काप थोडे घालते वरती गार्निशिंगसाठी. मस्त असा आपला आमरस तयार झालेला आहे आम्रखंड, एकदम भारी असा घरच्या घरी बाजारामध्ये मिळतो त्यापेक्षा एकदम भारी असा आम्रखंड आपला तयार झालेला आहे. वरून थोडेसे आंब्याचे जे तुकडे ठेवलेले स्लाईस आपण ते थोडेसे आपण गार्निशिंग करून घेऊया. आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला मराठी नूतन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
मस्त आपला असा एकदम सुंदर, एकदम असा भारी मलाईदार असा आपला हा आम्रखंड तयार झालेला आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आपल्या चॅनलवरती अजून काही थाळीच्या रेसिपीज आहेत. अजून आपल्या हिचे व्हिडिओमध्ये आपण कांदा लसूण विरहित था थाळी दाखवलेली आहे मी, गुढीपाडवा विशेष आमरस पण दाखवलेला आहे, ते पण नक्की बघा. मस्त असा आपला हा आमरस बघू शकताय, एकदम असा चमच्याने मी प तुम्हाला दाखवते, अजिबात खाली पडत नाही, काही नाही, एकदम पातळ नाही, काही नाही, एकदम घट्ट असा आपला आमरस तयार झालेला आहे आम्रखंड.